दरम्यान पुढारीच्या प्रतिनिधीला झालेल्या धक्काबुक्कीच्या प्रकरणावर आमदार रोहित पवारांनी एक्स पोस्ट करत प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी दादागिरी करणाऱ्या पोलिसांचा तीव्र निषेध नोंदवला आहे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर संबंधितांवर कारवाई करावी अशी त्यांच्याकडे मागणी केली आहे. पुण्यात पुढारी न्यूजचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्यासोबत पोलिसांनी केलेलं गैरवर्तन लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची गळचेपी करणारं आहे. पत्रकारांवर दादागिरी करणाऱ्या पोलिसांच्या या कृत्याचा तीव्र निषेध असं Rohit Pawar यांनी या एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची दखल घेऊन तातडीनं कारवाई करावी ही विनंती असं करत त्यांनी गृहमंत्री फडणवीस यांना या पोस्टमध्ये टॅग केलंय.